मतदान केलं खूप आनंदी वातावरण आहे आपलं कर्तव्य प्रत्येक नांदगावकर बजावत आहे त्याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे आम्ही दोघांनी आमचं कर्तव्य बजावलं आणि नांदगावची माझी मायबाप जनता आम्हाला नक्कीच न्याय देईल केलेल्या विकासावर आणि केल्या मतदान काही वेळापूर्वी राडा झाला होता गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती काय नेमकं घडलं होतं नक्कीच झाली होती आमचे काही ऊसतोड कामगार असतात ते सर्व महाराष्ट्रामध्ये वे वेगवेगळ्या कारखान्यावर कामाला जातात ऊसतोड का, साखर कारखान्यावर ते सर्व आले होते त्यांच्याच एक जेवण ठेवलं होतं एका ठिकाणी सर्वांवरून ते तिथे आले होते तर समीर भुजबळ आणि त्याचे काही गुंड आले hmm. आणि त्यांनी त्यांना मारहाण केली जातीवाचक hmm. शिव्या दिल्या आणि त्यांच्या गाड्या अडवल्या काही गाड्या फोडल्या पण मला वाटतं तर मग ते मला समजलं मग त्या काही ऊसतोड कामगारांचा ते सर्व मतदार होते मग त्यांना काहीतरी जातीवाचक पण शिवाय दिल्या मारझोड पण झाली त्यांच्या गाड्या पण फोडल्या आणि गाडी त्यांची अडवली त्यांची लँड कुदर त्यांनी मला कोणीतरी फोन केला मतदाराने तर मी त्यांच्या मदतीला धावून गेलो गाडी कोणी कोणाची म्हणजे लँड कुदर कोणाची मला वाटतं लँड कुदर समीर भुजबळांची होती आणि मतदार मतदार निघत होते तिथून जेवण करून कारण ते महाराष्ट्रात वेगवेगळ्या पाचशे किलोमीटर चारशे किलोमीटर त्यांच्या मुकरदमाने एका ठिकाणी जेवण ठेवलं होतं आणि ते जेवण करून ते जाणार होते तर त्यांची गाडी अडवली त्यांना मारझोड केली जातीवाचक शिव्या पण दिल्या आणि त्याच्यामुळे मग आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली के आम्ही पोलिसांकडे तक्रार केली आणि आम्ही पोलिसांना आणि निवडणूक आयोगाला विनंती केली की जर हे मतदार नसतील तर यांना तुम्ही नक्कीच अटक करा परंतु जर मतदार असतील तर त्यांना त्यांच्या मतदानापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही आणि सुदैवाने निवडणूक आयोग आले पोलीस आले डीवायस साहेब आले महाजन साहेब आणि त्यांनी बघितलं की हे सगळे नांदगावचेच मतदार आहेत आणि त्यांना त्यांनी मतदानाला जाऊन दिलं ते काही व्हिडिओ व्हायरल तुम्ही धमकी देत नाही मी, मी असं भाऊंच समीर भाऊंचं नाव घेऊन नाही धमकी दिली ते चुकीचं व्हायरल होतं माझी मीडियाला विनंती आहे की मी असं नाव घेऊन नाही दिलं आमचे एक जण मारत होता त्या कामगारांना म्हणून मी त्याला म्हटलं आहे तो मरून जाईल त्याचा मर्डर होईल मारून आणि ज्या ठिकाणी हे सगळे लोक थांबलेत अशी अशी माहिती समजते की तुमच्याशी संबंधित कोणतरी आहे आणि तुमच्याकडनं जेवण दिलं असं समोर सांगितलं ते त्यांचं कसं असतं एका जो असतो मुकर्दम म्हणतात त्याला आमच्याकडे त्याच्या अंदर ते शंभर दीडशे दोनशे लोक काम करतात पण नांदगाव तालुक्याच्या सर्व मुकर्दमांनी मिळून एका ठिकाणी जेवण ठेवलं कॉन्ट्रिब्यूट करून वेगवेगळं ठेवणं शक्य नव्हतं कॉन्ट्रिब्यूट करून ठेवलं होतं कारण कुणी चारशे किलोमीटर कोणी पाचशे कोणी तीनशे म्हणून मग ते लोक आले होते आणि ते प्रमाण जास्त आहे माझ्या नांदेड विधानसभा मतदारसंघ असलेले आहेत ते ऊसटोरीला गेलेले होते त्यांना वाटलं की आपलं कर्तव्य निभावं पण ते आले होते आलं कुणी रात्री आलं मग ते सर्व म्हणून एका ठिकाणी कार्यक्रम ठेवतो भुजबळांचं असं म्हणणं आहे की इथे एखादा पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे मीच पोलीस प्रशासनाचे आभारही मानतो मी पोलीस प्रशासनाचे आणि मी जे ज्या मतदारांना अडवलं गेलं होतं ज्या मतदारांना त्यांच्या मतापासून त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवलं गेलं ज्या मतदारांना जातीवाचक शिव्या दिल्या ज्या मतदारांना मारहाण केली एका प्रेग्नेंट बाईला शिव्या दिल्या ती येते कंप्लेंट करायला मला तर ह्या सर्व प्रकारामध्ये मला असं वाटतं की मी पोलीस प्रशासनाचे आभार मानेल आणि मी पोलिसांना विनंती करेल की साहेब आपण कुठेतरी काहीतरी चुकीचं घडण्याचं मलाही जाणवतंय माझी विनंती आहे की आपण लक्ष द्या But now. Thank you.